नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतोय. राज्य कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण सर्वात मोठा निर्णय आले अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाचा सर्वात मोठा निर्णय आले अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण वित्त विभागाचा निर्णय, रजा व वेतनवाढ संदर्भातील अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजा व वेतन वाढ संदर्भातील वित्त विभागामार्फत दिनांक 26 डिसेंबर 2011 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 39 नुसार समय श्रेणीतील वेतन वाढीसाठी 12 महिन्याचा कालावधी विचारात घेण्यात येतो. तर समय श्रेणीतील वेतनवाढीकरिता हिशोबात घ्यावयाच्या कालावधीत पोट नियम 2ब मध्ये नमूद करण्यात आले आहे की सदर वैद्यकीय कारणा व्यतिरिक्त अन्य असाधारण रजा वार्षिक वेतनाकरिता जमेस धरावयाच्या सेवेमधील हिशोबात येत नसल्यास नमूद करण्यात आले आहे. तसेच 1 जुलै रोजी कर्मचाऱ्यांना दरवर्षी एकाच दिनांकास वार्षिक वेतनवाढ मंजूर करण्याची तरतूद आहे. त्याकरता 1 जुलै रोजी त्या कर्मचाऱ्यांची सुधारित वेतन श्रेणीतील स्वरचना 6 महिने अथवा त्यापेक्षा अधिक पूर्ण सेवा होईल ते कर्मचारी पात्र राहतील. 1 जुलै रोजी वेतनवाढ मिळाल्यास पात्र राहतील. तर सुधारित तरतुदीनुसार अनुषंगाने वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय अन्य रजेवर असलेल्या कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ कशा प्रकारची विनियमित करावी या संबंधाचा प्रश्न उपस्थित झाला आणि त्या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे आहेत. या अनुषंगाने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारणाव्यतिरिक्त अन्य साधारण रजेच्या अनुषंगाने वार्षिक वेतनवाढ पुढील नियमाचे पालन करून मंजुरी करण्यात यावी तर अशी तरतूद करण्यात आली आहे. या नियमामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्मचारी मागील 1 जुलै पासून चालू वर्षात 30 जून पर्यंत 6 महिन्यापेक्षा अथवा त्यापेक्षा कमी कालावधी करिता वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास त्याला चालू वर्षाची 1 जुलै ची वार्षिक वेतनवाढ अनुदेय राहणार आहे आणि दिनांक 1 जुलै पासून चालू असलेल्या 30 जून पर्यंत 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीत वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास त्याला चालू वर्षाची एक वेतन वाढ, वार्षिक वेतन वाढ न देता ती पुढील वर्षाच्या दिनांक 1 जुलै रोजी अनुदेय होईल असे नमूद करण्यात आले. तसेच परिवीक्षाधीन म्हणून एखाद्या पदावर थेट नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना पहिली वेतन वाढ एका वर्षाच्या परिवीक्षेचा काळ पूर्ण झाल्यानंतर देण्यात यावी. तर 1 जुलै रोजी वार्षिक वेतनवाढ देण्याची तरतूद असल्याने अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक वर्षाच्या कालावधीऐवजी 1 जुलै रोजी 6 महिने अथवा त्यापेक्षा जास्त पूर्ण झाल्यास पहिली वेतनवाढ अनुदेय राहील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि या संदर्भातला हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.